सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार बंधू भगिनींनो, मी वृषाली BHAKTISAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजकालच्या या धकाधकीच्या काळामध्ये खूप भगिनींना, खूप महिलांना इच्छा असूनही बऱ्याच धार्मिक गोष्टी करता येत नाहीत, कारण की वेळ नसतो. कारण बहुसंख्य स्त्रिया ह्या नोकरी करणाऱ्या असतात, व्यवसाय करणाऱ्या असतात. काही गृहिणी जरी असल्या तरीसुद्धा घरातल्या सगळ्यांच्या वेळा सांभाळताना त्यांची इतकी धावपळ चालू असते की त्या ठरलेल्या गोष्टी स्वतःसाठी जी उपासना आपण ठरवलेली आहे ती आपण पूर्ण करू शकत नाही. उपासना म्हणा किंवा एक छोट्या छोट्या अशा काही गोष्टी, दिनचर्या आपण म्हणा की ज्याला शास्त्रात सांगितलेलं आहे की त्या केल्यानंतर त्याचे परिणाम हे खूप सकारात्मक आणि खूप छान होतील, अशा शास्त्रात सांगितलेल्या काही गोष्टी छोट्या छोट्या आता आपल्याला कोणत्या आहेत हे पाहायचं आहे, जेणेकरून आपला दिवस खूप छान जाईल, आपल्या कुटुंबासाठी त्या गोष्टी खूप छान ठरतील, आपली मानसिकता त्याच्यामुळे छान होईल आणि आपल्या एकंदरीतच आपला जो औरा आहे आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी त्या संरक्षक अशा गोष्टी ठरतील. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा चहा वगैरे झाला आणि त्यानंतर जेव्हा आपण आपल्या उंबरठा पुसतो, उंबरा पुसतो. आता आजकाल फ्लॅट सिस्टीममुळे लाकडी उंबरठे नसतात. पहिले जुन्या काळामध्ये किंवा गावाकडे एक लाकडी चौकट दाराला असायची, तुमच्यापैकी खूप जणांकडे तसा असेल सुद्धा. दाराची चौकट ही लाकडी असते आणि मग तो उंबरा ह्या गृहिणी घरातल्या पुसून घेतात, समोर अंगण झाडून अंगण सडा करतात आणि मग त्यावर रांगोळी काढतात. आता वेळेअभावी म्हणा किंवा तशी फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे म्हणा, जागा कमी असते, जागे अभावी आपण तितकं सागर संगीत अंगण सडा नाही करू शकत. पण आपल्या दारासमोरची जागा छोटीशी का असते ना, फ्लॅट समोरची, ती तर आपलीच असते ना, तिचा वावर तिथे आपलाच असतो, जरी तिचा मालकी हक्क कुणाकडे असला तरी, सार्वजनिक असला तरी ते आपलं दार असतं, ती आपली चौकट असते. त्या दारामधून आपल्या घरातली सगळी मंडळी घरामध्ये प्रवेश करतात आणि घरामधून बाहेर जातात कामासाठी. त्यामुळे तो उंबरठा, ती चौकट, ते दार हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, हो की नाही? येणारी बाहेरची व्यक्तीसुद्धा, कुणी आपल्याला भेटायला आली, नातेवाईक आलं, ते सुद्धा सगळेजण त्या उंबरठ्यातून प्रवेश करणार आहेत. सकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती सुद्धा या उंबरठ्यामधूनच आत येईल आपल्यासोबत. त्यामुळे उंबरा हा मग तो लाकडी असो, फरशीचा दगडाचा असो, कशाचाही असो, तो उंबरठा आणि ती चौकट आणि ते दार आणि आपलं समोरची जी अंगण आहे, छोटीशी जागा, ती फार महत्त्वाची असते. ती स्वच्छ ठेवणं सकाळी हे खूप गरजेचं असतं. मग आता आपण काय करायचं, आपण मग तुमचं मोठं घर असेल तर उत्तम आहे, छान आहे, तुम्ही छानपैकी झाडा, अंगण सडा करा आणि मस्तपैकी तिथे रांगोळी काढा. जर मोठी जागा नसेल, फ्लॅट असेल छोटासा मोठा, काही हरकत नाही. आपल्या समोरची छोटीशी जागा आपल्याला झाडून घ्यायची आहे तेवढीच. त्यानंतर आपल्याला तिथे स्वतः पाणी शिंपडायचं आहे. पाण्याने ती समोरची जागा आपल्याला एका कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो उंबरा आहे, उंबरठा आहे, त्या उंबरठ्यावर गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र आणि हळद टाकायची आहे आणि हळदीने आणि गोमूत्राने आपला उंबरठा हा पुसून घ्यायचा आहे किंवा त्याचं नुसतं लेपन केलं तरीसुद्धा चालतं. खरं तर हा एक तोडगा आहे, दर शनिवारी करायचा किंवा दर अमावस्येला करायचा, परंतु मी स्वतः ही गोष्ट दररोज करते. दररोज मी उंबरठा हा गोमूत्राने आणि हळदीने स्वच्छ पुसून घेते, समोरची जागा पुसून घेते आणि त्यानंतर मी त्याच्यावर छानपैकी रांगोळी काढते. रांगोळी रोजची रांगोळी अगदी खूपच मोठी काढली पाहिजे असं काही नसतं. एक छोटीशी कोपऱ्यामध्ये रांगोळी काढायची आणि त्या उंबरठ्यावर मी गोपद्म काढते. गोपद्म आणि मध्ये स्वस्तिक काढते, स्वस्तिक हळदीची काढते. आता हे कशासाठी, तर हे एक प्रकारचं सर्व बाधा निवारक यंत्र आहे एक प्रकारचं ही रांगोळी म्हणजे. तुम्हाला राम श्रीराम काढायचं असेल, खाली स्वस्तिक काढायचे असेल ते तुम्ही ते काढू शकता, तुम्हाला जे काढायचं असेल तुम्ही ते काढा, पण तिथे स्वस्तिक आणि गोपद्म मात्र येऊ द्या. गोपद्म म्हणजे गाईच्या खुरांचे जे आकार असतात त्याची रांगोळी, छोटेसे चार इकडून आणि चार या साईडला असे चार चार गोपद्म काढायचे आणि मध्यभागी उंबरठ्याच्या छानपैकी हळदीने छोटीशी रांगोळी काढायची आणि त्यानंतर रांगोळी काढल्यानंतर त्यावर हळद कुंकू थोडंसं टाकायचं. समोर आपण जी रांगोळी काढलेली असते बाजूला कोपऱ्यात त्यावर सुद्धा छान कुंकू टाकायचं आणि एक रांगोळी काढल्यानंतर एक 5 मिनिट आपलं दार उघडं ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. या गोष्टीचे अतिशय थक्क करणारे असे परिणाम आहेत, खूप छान मी स्वतः अनुभवलेले आहेत. ही गोष्ट शास्त्रामध्ये तर सांगितलेली आहेच करा म्हणून, पण आपण स्वतः जेव्हा त्या गोष्टीचा अनुभव घेतो तेव्हा त्या गोष्टीबद्दल आपण जास्त खात्रीशीर सांगू शकतो. या गोष्टीचे इतके थक्क करणारे छान परिणाम आहेत. याच्याने होतं काय, एकतर तुम्ही छान पुसल्यामुळे दार आणि उंबरठा छान हळदीने रांगोळी काढल्यामुळे तुम्हाला खूप छान आतून प्रसन्न आणि खूप छान वाटतं, मस्त वाटतं. आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हा हळद ही कशी आहे तर हळद ही सर्व बाधा निवारक आहे.
त्यामुळे बाहेरून येणाऱ्या ज्या नकारात्मक ऊर्जा असते, बाहेरून येणारी आपल्या घरातल्या लोकांसोबत आतमध्ये प्रवेश करते, आपल्यासोबत करते किंवा बाहेरून कुणी येत असेल त्यांच्यासोबत करते किंवा कुणी जर बाहेर जे काही कुणाला आपले हितचिंतक असतील, हितशत्रू असतील, तर ते सुद्धा त्यांच्यापासून जे काही अदृश्य प्रकारची नकारात्मक ऊर्जा कुठंतरी आपल्या घरावर असते, तर त्या ऊर्जेला एक प्रकारचा तो एक प्रतिबंध या रांगोळीमुळे होतो. तर फक्त शनिवारी आणि अमावस्येला तर कराच, पण मी तर असं सांगेल व्यक्तिशः की मी स्वतः ती गोष्ट दररोज करते आणि मी त्याचे इतके छान परिणाम माझ्यासाठी ते घडलेले आहेत. इतकं छान तो बदल मला जाणवतोय कुटुंबामध्ये, माझ्या स्वतःमध्ये. कसं असतं माहिती का, की अचानक ह्या गोष्टी काही जादूची कांडी फिरवल्यासारखी फिरत नाहीत, बरोबर आहे. आपण सुशिक्षित आहोत, शिकलेले आहोत, आपल्याला सुद्धा गोष्टी कळतात की अचानक काहीतरी जादू होते का? नाही होत. या गोष्टी जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं मन प्रफुल्लित होतं आणि मन प्रफुल्लित आपलं झालं, स्वतःचं, घरातल्या स्त्रीचं मन प्रफुल्लित झालं की त्या स्त्रीमधून एक सकारात्मक ऊर्जा ही सारखी प्रवाहित होत राहते आणि ती सकारात्मक ऊर्जा घरातल्या लोकांपर्यंत आपसूक पोहोचते आणि त्यांची मनंसुद्धा छान प्रफुल्लित होतात, आनंदी होतात आणि मग उरलेला आपला संपूर्ण दिवस हा खूप छान जातो, आनंदी जातो, सकारात्मक जातो. करून पहा आणि मला अवश्य सांगा. यानंतर घरातल्या महिलांनी काय करायचं आहे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये, हे आपण पाहणार आहोत, पण पुढच्या भागामध्ये. आता इथेच थांबूया. जय जगदंब.